माझ्या घातपाताच्या कटाच्या चौकशीतनं फडणवीसांनी धनंजय मुंडेंना शंभर टक्के टाळलं असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. मनोज जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती निशाणा साधलाय. मुख्यमंत्री फडणवीसांनी धनंजय मुंडेंना क्लीन चिट दिली असं जरांगेंनी म्हटलंय. फडणवीसांनी धनंजय मुंडेंच्या पापात भागीदार होऊ नये, फडणवीसांनी माझ्या घातपाताच्या कटामध्ये राजकारण करायला नको होतं असं जरांगे पाटील म्हणाले. तर घातपाताच्या कटामध्ये फडणवीस सहभागी आहेत असं म्हणावं लागेल असे जरांगेंनी म्हटलंय. येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये माझं पोलीस संरक्षण स्वतः काढून टाकणार असल्याची घोषणा जरांगे पाटलांनी यावेळी केली आहे.
दोन आरोपीची, तो Beed चा एक तिसरा आरोपी आणि धनंजय मुंडे यांची जर रेस्ट हाऊसला बैठक झाली, तुम्ही टावर लोकेशन घेतले नाही का त्यांचे? अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे त्याला याच्यातून क्लीन चिट द्यायला लागलेत, हे त्याला याच्यातून सोडून द्यायला लागलेत आणि मागणी त्याची सुद्धा तशी मला एवढ्या वेळेस याच्यातून टाळा. शंभर टक्के तो घातपाताच्या मॅटरमध्ये हाय म्हणून चौकशीला आलेला नाही, म्हणून आमचा आता सरकारवरचा विश्वास उडालाय. आम्हाला तुमचं संरक्षण नको, तुमचं संरक्षण काढून घ्या. उद्या किंवा परवा सकाळी आम्ही एस पीला अर्ज देणार आहेत. तुमचा एकही पोलीस आम्हाला नको, तुमचे पुरे काढून घ्या ते, आम्ही आमचं बघतो काय करायचं ते. पण फडणवीस साहेब तुम्हाला एकच सांगतो, अजित पवार तुम्हाला सुद्धा सांगतो, तुम्ही इतकं वाईट काम करायला लागलात ह्या पापात सहभागी होऊन तुम्ही त्याला वाचून याचे परिणाम तुम्हाला मी दोन हजार एकोणतीसला इतकं वाईट भोगायला लावणार आणि मधल्या काळात सुद्धा मराठी तुम्हाला भोगायला लावणार. फक्त मराठीने शांत राहा. मी यांचं संरक्षण मला नको, हे मी काढून टाकायला लावणार उद्या परवा. मोकळं मैदान ठेवायचं, बघू कोण कोण अंगावर येते ते. हा, कोणाचे किती गांडीत दम आहे ना बघूयात आपण.